हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वीटी स्वीटी ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज बनवत आहोत आपण सकाळी मॉर्निंग ड्रिंक, जे आपण उठल्याबरोबर नेहमी सगळ्यात पहिले आपल्याला हवी असते ते म्हणजे मॉर्निंगची ड्रिंक, ज्याने आपण दिवसभर काय असतो, फ्रेश असतो. तर त्यासाठी आपल्याला घ्यावं लागते, सगळ्यात पहिले मी घेते रोज एका गंजीमध्ये घेते एक ग्लास पाणी. एक ग्लास पाणी घेऊन घेते आणि गॅसवर ठेवलं की त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आपल्या किचनमध्ये तुम्हाला आरामात मिळून जातं आणि सगळ्यांकडे असतं, सगळ्यांच्या घरी असतं. जर कोणी डायटिंगवर असेल आणि त्यांना जर किचनमध्ये म्हणजे असं वेट लॉससाठी काहीतरी पाहिजे असेल या रोज काहीतरी ते योगा वगैरे करत असेल, जिम जात असेल, तर त्यांच्यासाठी खूप छान आहे. तर तुम्ही काय करू शकता ना, तुमच्या घरी आपल्या घरी नेहमी आपण यूज करतो जिरं असते, जे आपण स्वयंपाकघरात नेहमी यूज करतो, भाजीमध्ये यूज करतो, आणि ओवा. जिरा आणि ओवा रोज सकाळी गरम पाण्यात टाकायचा आणि छानपैकी त्या पाण्याला काय करायचं, 5 मिनटं छान उकळून घ्यायचं. उकळून म्हणजे 5 मिनटं यासाठी की त्या जिऱ्यातला आणि ओव्यातला पूर्ण कस त्या पाण्यामध्ये उतरतो, जोपर्यंत त्या पाण्याचा पूर्ण कलर चेंज होत नाही. मी तोपर्यंत वाट बघत होती की पाणी केव्हा गरम होणार, पाणी केव्हा गरम होणार, कारण मी सकाळी उठते एकदम 5 वाजता, त्यामुळे मला सकाळी उठल्यावर पहिले पाणी पाहिजे. योगा झाला की तर मी योगा झाल्यावर पहिले पाणी पिते. तर बघा सकाळी मी पहिले पाण्याची वाट पाहते की पाणी केव्हा गरम होते. जिरं आणि ओवा टाकलं तर पाण्याला उकळायला आणि ते पूर्ण त्यामध्ये भिजायला थोडा वेळच लागते, मग बसा लागते थोडा वेळ तरी पाहत, आणि गरम गरम पाणी पिणंच ते चांगलं असतं. त्यामुळे बघा त्या पाण्याचा कलर थोडा थोडा आता काय होत आहे, चेंज, येलो टोनमध्ये येत आहे, चेंज होत आहे. मग मला आठवलं की मी रात्री दही टाकलं होतं, तर बघू ते दही कसं जमलं एकदम मस्त. रात्री मी म्हणजे दूध ठेवलं होतं, त्यामध्ये दह्याचं बनवून ठेवलं होतं, इरजण टाकून ठेवलं होतं, तर ते दही खूप छान बनलं आहे आणि खूप मस्त बनलं आहे. तर बघा ते दाखवते मी तुम्हाला आणि हे सांगणारसुद्धा मी की दही कसं बनवलं म्हणून, कारण पुष्कळदा काय होते ना, आपण दही बनवलं की ते पूर्ण काय होतं ना, एकदम पतलंसं दही राहतं. तर हे दही बघा एकदम छान असं मस्त जाडसर असं खवलेसर असं दही बनलेलं आहे. वाव, किती छान! मला वाटलंही नव्हतं की एवढं चांगलं दही, आणि मी हे फक्त पहिल्यांदा किंवा दुसऱ्यांदा बनवले असेल, तर मी नक्की तुम्हाला शेअर करणार, ही पण रेसिपी शेअर करणार की ही दही कसं बनवायचं. असं काहीतरी आहे किचनमध्ये आपल्या, जे दह्यामध्ये टाकल्यानं काय होतं ना, दही जाडसर होते आणि मस्त घट्टसर दही बनतं. हे सुद्धा आहे, तर मी नक्की टाकीन, तो पण व्हिडिओ टाकणार, तो पण ब्लॉग बनवून टाकणार. तर आता काय केलं, ते पाणी पूर्ण उकळलेलं होतं 5 मिनिटामध्ये. तर पहिले काय करायचं, ते पाणी पूर्ण गाळून घ्यायचं.
थंड नाही होऊ द्यायचं, ते पाणी गरमच प्यावं लागते. पूर्ण पाणी काय केलं बघा, वाफ कशी निघत आहे पाण्यातून, एक ग्लास पाण्यामधून. मी छोटा ग्लास घेतला होता भरून, हा थोडा मोठा ग्लास आहे त्यामुळे त्याच्यात कमी दिसत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये टाकायला आपल्याला सहद. सहद पण तेवढंच गुणकारी आहे, तेवढंच कामाचं आहे. तर आपल्या घरी तर नेहमी असतंच, कारण लहान बाळांसाठी वगैरे आपण यूज करतो सहद वगैरे, तर घरी असतेच. तर सहद घ्यायचं, एक चम्मच, जर मोठा चम्मच असेल तर अर्धा चम्मच टाकायचा आणि छोटा चम्मच असेल तर एक चम्मच टाकायचा. तर मी मोठा चम्मच आहे म्हणून काय केलं, त्यात अर्धा चम्मच सहद टाकला आणि छानपैकी त्याला पूर्ण मिक्स करून घेतला. त्यानंतर शहद टाकल्याच्या नंतर एक महत्त्वाचं आहे की त्यामध्ये सोबतच तुम्हाला टाकावं लागतं लिंबाचा रस. तर बघा काय करायचं, एक लिंबू घ्यायचा, जर मोठं असलं तर अर्धा टाकायचं, छोटं असलं तर एक टाकायचं, ठीक आहे. तर माझ्याकडे होतं एकदम छोटं लिंबू होता, त्यामुळे मी काय केलं, ते लिंबू चिरला आणि ते पूर्ण एक लिंबू टाकलं. जर तुमच्याकडे मोठं असलं तर अर्धच टाका, जास्तच टाकलं पाहिजे असं काही नाही, कारण हे रोज आणि डेली प्यावं लागते, रोज प्यावं लागते. जर तुम्ही तुमची रोजची रुटीन ठेवली तर खरंच काहीतरी आपल्याला याचा खूप जास्त फायदा होतो. आणि सकाळी गरम पाणी पिलं तर याचा जास्तच फायदा होतो. मी सोबतच त्यात लिंबूसुद्धा टाकते रोज. तर पूर्ण एक लिंबू टाकलेलं होतं. एक लिंबू बघा टाकलं की त्याला जास्त वेळ ठेवायचं नाही ना, खूप वाफ पण नाही जाऊ द्यायची, थंड झालेलं पाहिजे नाही, आपल्याला गरमच प्यावं लागतं. गरम पाण्याचे खूप जास्त फायदे आहे. तर बघा त्यानंतर मी घेतला माझा ग्लास आणि गेली पहिले हॉलमध्ये बसायला, जेणेकरून हॉलमध्ये गेले की तिथे छानपैकी फ्रेश हवा येते. त्यामुळे हॉलमध्ये जाऊन बसले की मस्त त्या पाण्या आपण छानपैकी पिऊन मस्त एन्जॉय करू शकतो. खूप छान असं फ्रेश वाटते. तर पाणी खूप गरम होतं, पहिले तुम्ही चेक करत होती, खूप जास्त गरम आहे. आणि एक गरम असल्यावर पहिलेच थोडं फुंकून आणि एकदम हळूशी पिऊन बघावं लागते, थोडं थोडं करून ते पिऊ शकतो. कारण थंड पाणी असलं तर आपण पटकन पितो, पण गरम पाणी एकदम मस्त लागतं. सांगतो ना, सकाळी सकाळी जेव्हा मी ते पिते तेव्हा मला खूप जास्त शांत आणि समाधानी वाटते की मी छानपैकी सकाळी उठून जेव्हा पाणी पिते तेव्हा खूप मस्त वाटते. तर बघा ते लागते पण तेवढं छान, काही खूप हे लागत नाही, खूप मस्त टेस्ट लागते, छान गोड असतं, आंबट असतं, सहज गोड असते, लिंबू त्यामध्ये आंबटसरपणा येते आणि जिरा आणि ओवा असते तर अजून छान लागते. आणि तेच मी पीत पीत छानपैकी सकाळी बाहेरची थंड हवा येते ना इकडनं विंडोमधून, एवढं मस्त वाटतं ना सकाळी तिथे बसलं की खूप. दिली का तिथून एकदम फ्रेश हवा येते. अशा नवीन नवीन ब्लॉगसाठी सबस्क्राईब नक्की करा.